नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर चला जेवायला. आज सोनूच्या मम्मीनं काय भाजी केली दाखवतो तुम्हाला. सांग काय काय करेल तर.
आज मी केली दहीची कढी.
दह्याची कढी, पण ती दिसू राहिली शेंगदाण्याच्या कोरड्या शावानी.
कस काय?
काय कमी पडलं त्याच्यात? अशी पिवळी जर काऊन नाही दिसाना?
ओ, हळद कमी झाली सोनूची बाप्पा.
अच्छा, त्याच्यानंतर ही एक भाजी आहे काळ्या मसाल्यातली.
ती गोबीची बघा, रात्रीची उरलेली.
चपाती आहे.
मीठ, कांदा, मिरच्या.
हिरव्या मिरच्या कच्च्या.
आणि एक गवाळी, आमच्या गवाळीत गेले होते शेतामध्ये, तिथून कणस आणले होते बघा. मग ते काल रात्री सोलले मी आणि त्याला असं तेला मिठामध्ये मस्त कढईत टाकून हे करून घेतलं. आणि हे बालाजीचा प्रसाद दाखवा, सगळ्यांना दिला, आता उरलेला आम्ही खाऊन घेतोय.
तर हा जो आहे तर पेढा आहे.
ज्योतिबाच्या तिथला पेढा या.
हे 100 रुपये पावशेर घेतला होता आपण, आहे ना?
तो पेढा.
तर ठीक होता.
भारी होता.
भारी होता.
हा.
आणि
हा बालाजीचा लाडू.
हा लाडू आहे. तर हा एक भाग झाला.
हा असे चार भाग होते आता हे बघा, हा एक भाग आहे, हा सोनूचा भाग, हा सोनूचा भाग आणि हा माझा भाग.
एका लाडूची.
तीन भाग आम्ही घेतले. एक भाग ठेवून दिला, एक भाग सोनूच बाप्पा.
तर हा लाडू केवढ्याचा आहे?
50 रुपयाचा.
हा बुंदीचा लाडू आहे ना?
प्युअर तुपामध्ये मस्त असतो.
हा खायला लय भारी लागतो. तो आम्ही आणि तिथं एका पाचवर एक फ्री भेटतो. आम्ही शिल्लक घेतले होते.
हा.
काही प्रसादाला वाटले आणि खाण्यासाठी शिल्लक घेतले आम्ही. तर भरपूर घेतले होते आपण सगळ्यांनी मिळून 10-12 आहे ना?
हा.
तर असं आहे जेवायला आज. आणि कढी मला आवडती, कारण आंबट आवडतं मला त्याच्यामुळं. तर चला मग सगळे जेवायला.
या जेवायला.
हा, आज आम्ही लवकरच जेवण करतोय.
अहो 12 वाजले सोनूच पप्पा.
12 वाजले का?
मग.
तर चला मग जेवायला पटकन. धन्यवाद, बाय.